तीर्थक्षेत्र आघाडीचा ट्विस्ट;प्रभाग 12 मध्ये ‘पडगळ पॉवर’!नीताताईंच्या उमेदवारीने रंगली लढत, भालके घराण्याचा अदृश्य आशीर्वाद. पंढरपूर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी झालेल्या छाननीनंतर अर्ज मंजूर झाल्यानंतर आता सर्वच प्रभागामध्ये इच्छुक उमेदवारांनी जनसंपर्काचा धडाका सुरू केला आहे. शहरातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या प्रभाग क्रमांक 12 मधील निवडणूक विशेषतः रंगतदार बनली आहे. या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते शरद पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे सागर पडगळ यांच्या मातोश्री समाजसेविका नीताताई पडगळ यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज मंजूर झाला आहे. नीताताई पडगळ यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडी तसेच अपक्ष असे दोन अर्ज दाखल केले होते. मात्र काही राजकीय कुचेष्टा आणि अंतर्गत घडामोडीमुळे तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून नेहतराव यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नीताताई पडगळ अखेर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्याशी अत्यंत जवळीक असलेले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात घडलेले सागर पडगळ यांनी मी अपक्ष असलो तरी भालके कुटुंबांचा आशीर्वाद आणि अदृश्य पाठिंबा आमच्या सोबत आहे असा विश्वास व्यक्त केला आहे. तर नीताताई पडगळ म्हणाल्या, मी गेल्या कित्येक वर्षापासून जनसेवा केली आहे, त्याच बळावर जनता निश्चितपणे मला विजयी करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग 12 मधील ही निवडणूक आता अधिकच उत्सुकतेची बनली असून नागरिकांचे लक्ष या मुकाबल्याकडे लागले आहे.